मनोज आंदोलनामध्ये मुळे एक तरी मराठा समाजाच्या तरुणाचा फायदा झाला हे त्यांनी आम्हाला कधीतरी हिशोब द्यावा मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे मराठा समाजाचा कमी आणि मुस्लिम समाजाचा जास्त फायदा झालेला आहे ईडब्ल्यू एस त्या ह्याच्यामध्ये जेव्हा आता पोलीस भरती निघाली त्याच्यामध्ये नव्वद टक्के हे मुस्लिम समाजाचे लोक होते म्हणून आता मराठा समाज आणि महाराष्ट्रामध्ये हा मनोज जरांगे पाटील हा आधुनिक मोहम्मद अली जिन्हा तर नाही ना असा प्रश्न विचारला जातोय सगळ्यांमध्ये कारण का कुठेही मराठा समाजाचा फायदा होत नाहीये त्याच्यापेक्षा मुस्लिम समाजाचा जास्त फायदा होतोय त्याबद्दल थोडा आम्हाला सांगा तुमची बाजू काय आहे तो मराठ्यांसाठी लढताय त्या मराठ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मुसलमानांच्या मुसलमानांची सेवा करताय हे कधीतरी स्पष्टता येऊ नये आणि त्यावर अगर आमचे राणे साहेब आमचे दरेकर साहेब अगर बोलत असतील तर मराठा समाजासाठी जेव्हा हे गोधळीत होते ना मनोज जरांगे पाटील तेव्हा राणेसाहेबांनी मराठा समाजाला आरक्षण देऊन दाखवलेलं आहे तेव्हा आमच्या सारख्या लोकांनी तीस तीस चाळीस चाळीस मराठा आरक्षणाचे मोर्चे घेतलेले आहेत मराठा समाजासाठी आम्ही लढलेलो आहे म्हणून आम्हाला मराठा समाज आणि मराठा समाजासाठी हित हे आम्हाला सांगू नये तेव्हा तो ओझरी मध्ये होता आमच्या ऑफिस मध्ये स्वतःची केस काढण्यासाठी उभा राहायचा नितेश राणे असतील किंवा भाजपचे जेवढे प्रवक्ते म्हणून भूमिका मांडतात त्यांना कदाचित देवेंद्र फडणवीस साहेब जे स्क्रिप्ट लिहून देत आहेत ती स्क्रिप्ट तेवढी ताकदीची नाही किंवा जी काही स्क्रिप्ट लिहून देत आहेत ती विद्वेषाने बरबटलेली किंवा विद्वेषाचं राजकारण करणारे आणि सामाजिक असंतुलन बिघडवणारे आहे का असा महाराष्ट्राला आता संशय निर्माण होतोय आणि प्रत्येक महाराष्ट्रातल्या भारतीयाच्या मनामध्ये शंका उत्पन्न होती की जर नितेश राणे मनोज जारांगे मोहम्मद अली जिना म्हणत असतील तर यांना महाराष्ट्रात सामाजिक राजकीय वातावरण हे घाणेरडे करायचे धार्मिक विद्वेष पसरवायचे आणि कदाचित महाराष्ट्रामध्ये जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येऊ पाहत आहेत तशा तशा जातीजातीमध्ये धर्माधर्मामध्ये विखारी आणि विषारी विष पेरण्याचं काम त्या ठिकाणी करायचंय असं आज दुःखाने म्हणावं लागेल मित्रांनो याच विषयावर चर्चा करायचे सर्वांना सप्रेम जय जाऊ नमस्कार जय शिवराय मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत विनंती एवढीच आहे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि प्रत्येकजण पाहणारा प्रत्येक व्यक्ती हा भारतीय आहे त्यांनी हे आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन प्रेस करा नितेश राणे म्हणजे काय भाजप आहे का, का? नितेश राणे म्हणजे आता देवेंद्र फडणवीस साहेबांना मार्गदर्शन करणार का? का देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या स्क्रिप्टवरच नितेश राणे प्रत्येक सुपारी वाजवणार किंवा नितेश राणे तेवढ्या ताकदीनं टोकाचं स्टेटमेंट करणार नारायण राणेसाहेब असतील नितेश राणेसाहेब असतील किंवा निलेश राणेसाहेब असतील ही सगळी मंडळी महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी किंवा नेते म्हणून स्वतःला घेत आहेत आणि तसं तर ते आहेतच सुद्धा परंतु महाराष्ट्राचा विचार करायचा सोडून फक्त एका देवेंद्र फडणवीसांचा विचार करून किंवा फक्त एका भाजपचा विचार करून महाराष्ट्रात जे विद्वेषाचं राजकारण जाणीवपूर्वक राणे परिवाराकडून केलं जातंय हे अत्यंत खेदजनक बाब आहे नितेश राणे साहेब जारंगेंवर काय बोलले याच्यापेक्षा मुस्लिमांबद्दल ते बोलले याची रेश जास्त ओढली जाणार जाते कारण नितेश राणेंचं राजकारण डायरेक्ट धर्माशी निगडीत असल्यामुळं धर्माचं राजकारण केल्याशिवाय धर्माधर्मामध्ये वाद होणार नाहीत आणि मग राजकारण्यांना राजकीय पोळी भासता येणार नाही असं एकंदरीत वातावरण करण्याचा त्यांचा मानस आहे या महाराष्ट्राला वैचारिक वारसा आहे पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो कितीही विष कालवण्याचा प्रयत्न केला धार्मिक विद्वेषाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला अरे एक जरांगे पाटलांनी नुसता आदेश दिला तर लाखो नाही करोडो मराठे रस्त्यावर येतात एवढी ताकद एका जारांगीमध्ये तेवढी ताकद राणेंमध्ये आहे का राणेंना त्यांचा कोकण किंवा त्यांचा मतदारसंघ सोडला ओळखतं का कोण अहो स्वतः माननीय राणे साहेब राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत ते स्वतः सुद्धा विधानसभेला पडले होते याचा अर्थ लोक आहेत का यांच्या पाठीशी ते पद कसे घेतायत किंवा कशा पद्धतीने निवडणुकीत मत विकत घेतायत हा संशोधनाचा विषय ही राजकारणाची पद्धत संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात आहे पण तेच राणे कुटुंब थेट जरंगे पाटलांच्या विषयी बोलतात आणि काल परवा त्यांना नेता आला किंवा मार्केटमध्ये आला असं म्हणतात कदाचित ते खरं जरी असलं तरी आज ते बोलण्याची गरज आहे का बरं हा संपूर्ण प्रपंच कशासाठी तर भाजप किंवा देवेंद्र फडणवीसांसाठी आता भाजप सत्तेमध्ये असणार ते काय सत्तेत परत येणार नाही का आणि नाही आली तर काय हे उपाशी मरणार आहेत का पण मनोज जारांगी आरक्षण कुणाला मागतात मराठ्यांना मागतात मनोज जारांगी आरक्षण कुणाला मागतात धनगरांना मागतात मनोज जारांगी आरक्षण कुणाला म्हणतात किंवा मागणी करतात तर मुस्लिमांना आता त्यांचं असं म्हणणं आहे राणेसाहेबांचं की मनोज जारांगींचा जास्तीत जास्त फायदा मराठ्यांचा सोडून मुस्लिमांना आहे बरं कोणतरी कुणाच्या घरातलं देणार आहे का कुणाच्या वाटेचं देणार आहे का आणि सगळ्यात महत्वाचं सरकार सत्तेमध्ये आहे सरकारने कुणाला द्यायचं हे सरकार ठरवणार आहे सरकार, सरकार कुणाचं आहे मुख्यमंत्री कुणाचं आहे उपमुख्यमंत्री कुणाचा आहे आमदार कोण आहे अरे तुम्ही सत्तेत आहे तिथं आणि सत्तेत असताना तुम्ही फायदा आरक्षणाचा म्हणता मुस्लिमांना होणार आहे दिलंच नाही त्यांच्या आरक्षणावर त्या ठिकाणी तशी ही स्टेच आहे बंदीच आहे आणि मुस्लिम एक धर्म आहे हिंदू एक धर्म आहे हिंदू धर्मामध्ये जशा सतराशे साठ जाती आहेत अर्थात बहुसंख्य जाती आहेत आठ साडेआठ हजार जाती आहेत तसंच प्रवर्ग सुद्धा आहेत आहे, आहे, मग एस सी आहे एस टी आहे ओबीसी आहे आणि मग ओपन आहे तसंच मुस्लिमांमध्ये एससी सुद्धा आहे एस टी सुद्धा आहे ओबीसी सुद्धा आहे आणि मग ह्या तिन्ही मध्ये येणार येणारे तिथेही मुस्लिमांमध्ये ओपन मधून हे करतात बर प्रत्येक जात प्रवर्गामध्ये कॉम्पिटिशन आहेच ना मग फक्त मुस्लिमांनाच कसं काय फायदा होतो बरं हा शोध राणेंनी कसं काय लावला बरं मनोज जरांगींना थेट मोहम्मद अली जीना म्हणणं म्हणजे हा तमाम मराठ्यांचा मराठ्यांनी केलेला अपमान नाही का बरं हे वक्तव्य करून आता जर कदाचित भाजपला असं वाटत असेल की मराठा विरुद्ध मुस्लिम झालं पाहिजे किंवा हिंदू विरुद्ध मुस्लिम झालं पाहिजे किंवा मराठा विरुद्ध दलित किंवा हिंदू विरुद्ध दलित किंवा मराठा विरुद्ध ओबीसी ओबीसी विरुद्ध मराठा म्हणजे कुणाच्या ना कुणाच्यात वाद झाला पाहिजे फायदा मात्र सत्ताधाऱ्यांना झाला पाहिजे आता ते शक्य आहे का लोक प्रचंड जागरूक आहेत लोकांना सगळं कळत आहे भारतीय राज्यघटना हे तुमच्यासाठी आहे माझ्यासाठी आहे या भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या जमिनीवरच्या प्रत्येक माणसासाठी आहे बर मुस्लिमांना नारायण म्हणजे नारायण राणे साहेब असतील किंवा नितेश राणे साहेब किंवा निलेश राणे साहेब हे सगळे दोष देतात निलेश राणे तर काय बोलतील कधी कधी काय कळत नाही आता राणेसाहेबांचं काय म्हणणं आहे की सगळ्यात जास्त फायदा म्हणे मुस्लिमांना होणार बर मुस्लिम ह्या देशातले नाहीत का पण फायदा होणार कसा हा तर संशोधनाचा विषय बरं ती माणसं महाराष्ट्रातच जन्माला आली देशातच जन्माला आलीत बरं आज आलीत का ती पूर्वापार हजारो वर्षापासून चालत आलेत ना बरेच जणांनी धर्मांतर सुद्धा केलंय मग धन्वार धर्मांतर केलेले नंतर तिकडे कन्व्हर्टेड झाले आणि मग असं असताना प्रत्येकाला हक्का अधिकार असताना तुम्ही भारतीय मुस्लिम नाहीतच हे म्हणायचा ठेका कसा काय घेतला तुम्ही म्हणजे तुम्हाला काही बुद्धी आहे, आहे जाती -जाती धर्मा -धर्मा की नाही डोकं आहे की नाही पर विद्वेषाचं राजकारण कशासाठी साधं मला काही आपल्या समोर मांडायचंय आणि तुम्ही कितीही जाती जातीमध्ये विष पेरण्याचा प्रयत्न करा धर्मामध्ये प्रयत्न करा शक्य होणार नाही अरे बुद्धांचं तत्वज्ञान किंवा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे विचार आणि त्याने दिलेला भगवा या देशाला सर्वश्रेष्ठ आहे तुम्हाला आम्हाला आहे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांना किंवा स्वतःच्या आईला जिजाऊंना शिवाजी महाराज गुरु मानत होते सर्वश्रेष्ठ मानत होते शिवाजी महाराजांना कोण गुरु मानत होत क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले बघा आहे का त्यांच्या जातीचा संबंध तुमच्या भाषेत सांगायचं म्हणलं परंतु त्यांचं वैचारिक पण किती मोठं होतं बर महात्मा फुलेंना कोण गुरु मानत होतं महात्मा फुले हे म्हणजे ग्रेट समजले जातात सांगा ना कोण महात्मा फुलेंना ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वश्रेष्ठ मानलं छत्रपती शिवाजी महाराजांचं जय शिवराय नाव हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या लिखाणातून त्या ठिकाणी व्यक्त करत होते वर रायगड आहे आणि पायत्याला महाड आहे का तिथंच त्यांना चौदार तळ्याचा सत्याग्रह करावा वाटला काहीतरी वैचारिक नाळ असेलच ना शाहू महाराजांनी कुणाला मदत केली या देशाच्या घटनाकारांच्या पाठीशी शाहू महाराज कसे खंबीर राहिले शाहू महाराज कुणाचा वारसा चालवतात राजश्री छत्रपती शाहू महाराज थेट शिवाजी महाराजांचा यांच्यामध्ये का का सा काय आहे का एकमेकांमध्ये जातीचा संबंध अण्णाभाऊ साठेंचं उदाहरण घ्या जग बदल घालून घाव मला सांगून गेले भीमराव काय सांगितलं भीमरावांनी डॉक्टर आंबेडकरांनी जग बदलायचं असेल तर कुठंतरी गाव घातलं पाहिजे तेच अण्णाभाऊ साठे शिवरायांचा सा पोवाडा सात समुद्रा पार जाऊन त्या ठिकाणी गायले विश्वशाहीर म्हणून त्यांना शिवशाहीर म्हणून संबोधलं जात त्यांचा आणि यांच्या जातीचा आहे का काही संबंध मग मला सांगा का आमच्या जाती जाती काढल्या जातात आणि जातीत विद्वेष लावला जातो मुस्लिम ज्येष्ठ मुस्लिम दृष्टे म्हणून जाणीवपूर्वक का हिंदुत्ववादी प्रचार करतात किंवा हिंदू द्वेष्टे हिंदू द्वेष्टे म्हणून काय हे केलं जात छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक कोण होते गोडदळाचा प्रमुख कोण होता तोपखान्याचा प्रमुख कोण होता अंगरक्षक काय करू शकतो इंदिरा गांधींना जाऊन विचारा प्रतापगडाच्या पायथ्याशी ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्या बघा कोथळा काढला हा इतिहास माहितीये अफजल खानाचा वध झाला हे सगळ्यांना माहिती पण अफजल खानाचा वकील कोण होता त्याने शिवाजी महाराजांच्या डोक्यावर ज्यावेळेस वार केला आयुष्यातला पहिला वार होता होतो परतून कोणी लावला किंवा म्हणजे कोण त्याच्या अंगावर गेलं हा हा इतिहास एकदा समजून घ्या धार्मिक राजकारण ज्यांना करायचे त्यांची त्यांना लखलाभ असो पण कृष्णाजी पंत सुद्धा लोकांना समजले पाहिजे ते थेट आज महाराष्ट्राच्या राजकारणापर्यंत दिसत आहेत हे जे वाचाळवीर जेवढे काही बोलतायत हे महाराष्ट्राचा वैचारिक वारसा बाजूला ठेवून हे फक्त आणि फक्त अशी स्क्रिप्ट लिहून घेत आहेत जिथं विद्वेषाचं राजकारण झालं पाहिजे मान्य करायचंय का हे याच्यातून साध्य कुणाचं काय होणार आहे याच्यामध्ये नुकसान कुणाचं होणार आहे आणि फायदा कुणाचा होणार आहे तर जो अठरा पगड जातीचा बारा बलुतेदार आहे इथला मावळा आहे इथला भारतीय नागरिक आहे जो सगळ्यांना घेऊन चालतो आज सर्व धर्म समभावाची भावना अपेक्षित असताना हा देश एक संघ ठेवायचा आहे सगळ्या जाती धर्माची लोक एकत्र आणायचे असं असताना यांना जातीय आणि धार्मिक विद्वेष पसरून जर राजकारण साध्य करायचं असेल यांच्या स्क्रिप्ट कोणतरी लिहित आणि त्या स्क्रिप्ट लिहिणारे जर सत्तेत असतील प्रमुख पदावर असतील यांनी कितीही वाचाळवीर वक्तव्य केले तरी त्यांच्या पाठीशी ते आहेत जेनाईतला कुणीच नाही जिना भारताचा सुद्धा नाही तो तिकडं पाकिस्तानचा पण जिनापेक्षा डेंजर हे जे महाराष्ट्राच्या देशाच्या सत्तेवर अत्यंत वाईट पद्धतीनं राजकारण करतायत याचं कनेक्शन कुठल्या बिर्याणीमध्ये लपलंय हे सुद्धा शोधणं गरजेचं आहे पण अशी वक्तव्य करून काय साध्य करणार हा एक संशोधनाचा विषय आहे परंतु महाराष्ट्रात अशा पद्धतीचं राजकारण होत असेल आज आरक्षणाची चळवळ ही फार महत्वाची आहे संविधानिक चळ चळवळ आहे भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये प्रियांबल वाचा राज्यघटनेची प्रत्येक कलम वाचा खरं तर घराघरात गहरा भारतीय संविधानाचं पारायण केलं पाहिजे आणि एकदा नितेश राणेंनी भारतीय राज्यघटना पूर्ण वाचणं गरजेचं आहे असं काहीही बेताल वक्तव्य करून चालणार नाही पण त्या अगोदर संविधानाने जर सगळ्यांना हक्क अधिकार दिले असतील जे इथले मूळ रहिवाशी नागरिक आणि भारतीय असतील तुम्हीच काय तुमचे कितीही पिढ्या आल्या तरी ते अमान्य करू शकणार नाहीत हे लक्षात ठेवा पण सगळं सुडाचं राजकारण सुरू आहे जे की दुर्दैवी आहे आणि जे की महाराष्ट्राला वाईट मार्गावर घेऊन जाणार आहे ते थांबवण्यासाठी आम्ही जाती अंताची लढाई लढणारे आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणारी माणसं आहोत आम्हाला हा देश आहे हे राज्य किंवा तुम्ही आम्ही एक संघ राहणं गरजेचं आहे कितीही वैचारिक मतभेद असले तरी आणि जे जे विष पेरण्याचं काम करतायत त्यांना सत्तेपासूनच काय समाजापासून सुद्धा दूर ठेवणं गरजेचं आहे असं आता म्हणावं लागेल कारण ही लोक सत्तेत येण्यासाठी कसल्याही पद्धतीचे स्टेटमेंट करतात जे की बालिश आहेत असं म्हणायला हरकत नाही धन्यवाद जय जिजाऊ जय शिवराय